शिराळा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागामार्फत 10 शाळांमध्ये मुलींना जुदो करातेचे प्रशिक्षण मोफत दिले जाते. जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागामार्फत शिराळा तालुक्यातील 10 शाळांमध्ये सुमारे 1500 मुलींना स्वरक्षणासाठी मोफत जुदो कराटे प्रशिक्षण दिले जात आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने व्यवसाय प्रशिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्यामार्फत शिराळा तालुका कराटे असोसिएशनचे अध्यक्ष व राष्ट्रीय प्रशिक्षक पंच अरुण रेळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षिका मर्जिना नायकवडी, प्रांजली कुंभार यांच्यामार्फत शिराळा तालुक्यातील वारणावती, आरळा, करमाळा येथील 10 शाळांमध्ये इयत्ता चौथी ते महाविद्यालयीन मुलींसाठी जिल्हा परिषदेच्या योजनेअंतर्गत सुमारे 1500 मुलींना मोफत प्रशिक्षण दिले जात आहे. सदरच्या प्रशिक्षणास मुलींच्याकडून तसेच संबंधित शाळेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील मुलींनाही स्वसंरक्षणाचे धडे गिरवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. SBN मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.